सहलीसाठी म्हणून शहराबाहेर पडलं की रस्त्यांची, उड्डाणपुलांची, महामार्गांची, धरणांची अशी पायाभूत सुविधांची अखंड कामं सुरू असलेली दिसून येतात. या एवढ्या सगळ्या कामांना पैशांचा ओघ कसा सुरू असतो असा प्रश्न तुम्हालाही पडतो. सरकारला या महत्त्वाच्या प्रोजेक्ट्सना निधी पुरवण्यात इन्फ्रास्ट्रक्चर थीमॅटिक म्युच्युअल फंडचा महत्त्वाचा वाटा असतो. थोडक्यात या फंडांमध्ये गुंतवणूक करत उत्तम परताव्यासोबत देशाच्या विकासातही आपण सहभागी होऊ शकतो. त्यामुळेच इन्फ्रा फंड्सविषयी अगदी डिटेलमध्ये जाणून घेऊया या एपिसोडमध्ये. फंडा म्युच्युअल फंडाचा या आमच्या पॉडकास्टमध्ये सगळ्या गुंतवणूकदारांचं अगदी मनापासून स्वागत. क्रिसेंट या पुण्यातल्या आघाडीच्या म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर फर्मचे संचालक भूषण वाणी हे आपल्यासोबत आहेत. नमस्ते भूषणजी, कसे आहात तुम्ही?
नमस्ते निरंजनजी. अगदीच आत्ताच फिरून आलोय. इन्फ्रास्ट्रक्चर फंडबद्दल तुम्ही विषय छेडलाय आणि बाहेरच्या देशात जाऊन तिथलं infrastructure नुकतंच बघून आलोय.
वा,
तर आपल्याकडच्या infrastructure विषयी नक्कीच आणि त्यात कसा ग्रोथ होतीये किंवा कसं गव्हर्नमेंट काम करतंय याच्याविषयी जाणून प्रत्येकाने घेतलं पाहिजे आणि ह्या फंडांचा प्रत्येकाच्या आयुष्यात खूप महत्त्वाचं स्थान आहे जेव्हा आपण इन्व्हेस्टमेंटचा विचार करतोय. तर मला बोलायला नक्कीच आवडेल.
क्या बात है. तुम्ही म्हणताय तो मुद्दा अगदी बरोबर आहे. त्यामुळे पहिला प्रश्न तोच येतो की एन डी ए सरकार सलग तिसऱ्यांदा सत्तेत आलंय आणि या सरकारचा भर हा इन्फ्रा प्रोजेक्ट्सवर राहिलेला आहे कायम, तसं आपण बघतोय गेल्या दहा वर्षात. त्यामुळेच या infrastructure फंड्सविषयी जाणून घेणंही तितकंच महत्त्वाचं ठरतं का? काय सांगाल तुम्ही?
अगदी योग्य बोललात निरंजनजी तुम्ही की एन डी ए सरकार सलग तिसऱ्यांदा आलंय आणि त्याबद्दल मोदी गव्हर्नमेंटचं आणि संपूर्ण सरकारचं, संपूर्ण टीमचं मनापासून स्वागत, अभिनंदन. आणि या सरकारचा खरोखरीच भर हा infrastructure प्रोजेक्टवर आहे हे पदोपदी जाणवतं. अगदी आपण वाजपेयीजींच्या काळात जरी गेलो, एकोणीसशे नव्याण्णव साल, जेव्हा नदीजोड प्रकल्प किंवा रस्ते जोड प्रकल्प ही खरी संकल्पना वाजपेयीजींनी मांडली त्यावेळेसचे जे पंतप्रधान होते, आणि तिथपासून जेव्हा जेव्हा बी जे पीचं गव्हर्नमेंट स्थापन झालेलं आहे तेव्हा तेव्हा infrastructure वर प्रचंड भर हा देण्यात आलेला आहे. नितीनजी गडकरी हे जे मिनिस्टर ह्यातले आपण बघितलेत आणि ज्यांनी गेली दहा वर्ष खूप वेगानं काम केलं, मोठ्या प्रमाणावर रस्त्यांची उभारणी केली, चव्वेचाळीस किलोमीटर पर डे असा रस्त्याचा संकल्प त्यांनी चंगच बांधला अगदी, आणि तो उभा करण्यात महत्त्वाचं स्थान आणि भूमिकाही बजावली. आता हे सगळं करताना infrastructure जर उभं राहायचं असेल तर ज्याला मोठा पैसा हा लागतो. म्हणजे अगदी उदाहरणार्थ जर घ्यायचं झाल्यास आपण ज्या एरियात राहतो त्या एरियातला अगदी समोरचा, आपल्या बिल्डिंगच्या समोरचा रस्ता जरी बनवायचा असेल तर कोटभर रुपये कुठे खर्च होतात हे कळत नाही. आणि मग एवढा प्रचंड जर मोठा पैसा लागणार असेल तर हा पैसा येणार आहे कुठून? तर त्याला माध्यम हे इन्फ्रास्ट्रक्चर फंड किंवा इन्फ्रास्ट्रक्चर बॉन्ड, गव्हर्नमेंटचं infrastructure मधलं असणारं बॉन्ड्समधलं कलेक्शन हे अगदी महत्त्वाचं ठरतं. इन्फ्रास्ट्रक्चर फंडांची भूमिका त्या बाबतीत खूप महत्त्वाची ठरते आणि म्हणूनच प्रत्येक इन्व्हेस्टरने देशाची जर ग्रोथ व्हायची असेल, देशात infrastructure मोठ्या प्रमाणावर उभं राहायला पाहिजे असं जर प्रत्येकाची मानसिकता असते आणि चांगल्या सुखसोयी, चांगले रस्ते, जेणेकरून आज जर मला एका ठिकाणाहून जायला दुसऱ्या ठिकाणी गाडीवरून जर तासभरांचा कालावधी लागत असेल तर तोच वेळ कमी व्हावा असं जर वाटत असेल, म्हणजे सुसज्ज रस्ते, स्वच्छ रस्ते हे जर उभं राहायला हवं असेल तर इन्फ्रास्ट्रक्चर फंडविषयी विचार करायला हवा आणि हा केलाच पाहिजे, ही काळाची गरज आहे.
अगदी बरोबर आहे. आता मला सांगा की infrastructure funds हे फक्त इक्विटी फंड्स असतात की यात आणखीही प्रकार असतात?
इन्फ्रास्ट्रक्चर फंड हे इक्विटी फंड असतात निरंजनजी, पण त्याचबरोबर इन्फ्रास्ट्रक्चर बॉन्ड देखील असतात. डेट फंडात देखील infrastructure मध्ये स्पेसिफिक इन्व्हेस्टमेंट करणाऱ्या इन्व्हेस्टमेंट्स या बाजारात अवेलेबल आहेत. परंतु जर आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चर फंडचा आणि त्या इन्व्हेस्टमेंटचा मे बी इक्विटीच्या माध्यमातून विचार करायचा आहे तर बऱ्याच जुन्या काळातले, म्हणजे अगदी उदाहरण घ्यायचं झाल्यास तर दोन हजार तीन सालापासून मी या इंडस्ट्रीत आहे, तर तेव्हापासून इन्फ्रास्ट्रक्चर फंड हे अवेलेबल आहेत. आता हे इक्विटीज प्रकारचे आहेत असं नक्कीच नाही, यात बॉन्ड्स देखील आहेत, infrastructure चे बॉन्ड मगाशी मी जसं म्हणालो तसं त्यात देखील इन्व्हेस्टमेंट करता येते. आणि ह्या प्रकारामध्ये इन्व्हेस्टमेंट करताना म्हणजे ह्याला म्युच्युअल फंडच्या भा भाषेत थीमॅटिक फंड असं देखील संबोधलं जातं. परंतु इन्व्हेस्टमेंट करताना खूप खूप लाँग टर्मचा विचार हा झाला पाहिजे, कारण ह्या इन्व्हेस्टमेंट ह्या थोड्याशा सायकलिक आहेत. म्हणजे गव्हर्नमेंट जेव्हा कॅपेक्स उभं करतंय, मोठ्या प्रमाणात पैसा लावतंय, कॅपिटल गुड्समध्ये मोठा पैसा लावतंय, तर हा पैसा कायमच गव्हर्नमेंटकडे अवेलेबल असेल असं नाही. आणि म्हणूनच ज्या ज्या काळी गव्हर्नमेंटकडे तो पैसा उपलब्ध आहे आणि त्यांची मानसिकता आहे त्या एरियात पैसे लावण्याची, त्या काळामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर फंडची ग्रोथ ही झालेली आपल्याला दिसते. आणि इन्फ्रास्ट्रक्चर फंड हा आपल्या पोर्टफोलिओचा पार्ट त्या काळात असणं हे अत्यंत महत्त्वाचं ठरतं.
थोडक्यात तुम्ही म्हणताय तसं आत्ता हे राईट टायमिंग आहे infrastructure फंड्समध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचं.
शंभर टक्के निरंजनजी.
येस. सो आणखी एक मुद्दा असा येतो की पाणी, वीज, रस्ते अशा पायाभूत सुविधांमध्ये, प्रकल्पांमध्ये इन्फ्रा फंड्स हे गुंतवणूक करत असतात. त्यामुळेच बाकी क्षेत्रांमध्ये मंदी जरी समजा आली तरी या जीवनावश्यक गोष्टी असल्यानं या प्रकल्पांमध्ये बाधा न येण्यावर जास्ती भर हा गव्हर्नमेंटचा असणार. त्यामुळे गुंतवणुकीवर परतावाही चांगला मिळू शकतो आणि सातत्याने मिळू शकतो.
आता आपण मूलभूत सुविधांचा जेव्हा विचार करतोय, म्हणजे पाणी, रस्ते, वीज याच्यावर आपण बऱ्याच वर्षांपासून बोलतोय, हिस्ट्रीत बऱ्याच वर्षांपासून बोलतोय. भारत हा तसा प्रचंड मोठा देश आहे आणि देशात प्रत्येक खेडोपाडी किंवा प्रत्येक गावी, प्रत्येक मेट्रो सिटीमध्ये चांगले रस्ते जर उभे राहणार असतील तर त्याला मार्ग हा म्युच्युअल फंडच्या infrastructure चा नक्कीच आहे इन्व्हेस्टमेंट करण्याचा, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, जेव्हा हा मार्ग आहे असं आपण म्हणतो तेव्हा ह्या फंडांची भूमिका की गव्हर्नमेंटला सपोर्ट करण्याचीच राहिलेली आहे आणि मग तो सपोर्ट होऊन म्हणजे गव्हर्नमेंट ज्या ज्या कंपन्यांना प्रोजेक्ट हाताळायला देतं, म्हणजे उदाहरण जर घ्यायचं झाल्यास तर एल एन टी infrastructure सारखी कंपनी असेल जी ज्याचं infrastructure क्षेत्रात खूप मोठं योगदान आहे असं आपण म्हणू शकतो, तर याला जर गव्हर्नमेंटनी मोठा रस्ता बांधायला दिला असेल किंवा मोठा प्रोजेक्ट दिलेला असेल तर अशा प्रकारच्या कंपनीमध्ये आपण गुंतवणूकही नक्की करू शकतो. पण आता ही कंपनी किती चांगलं आपल्याला प्रॉफिट देऊ शकते किंवा अशा प्रकारच्या असंख्य कंपन्या असतील की ज्या त्या इन्फ्रा सेक्टरमध्ये काम करणाऱ्या असतील, याचा अंदाज बांधणं थोडंसं कठीण आहे. आणि म्हणून परत एकदा त्याला माध्यम हे म्युच्युअल फंडचं आहे, कारण तो फंड मॅनेजर अशा चांगल्या कंपन्या निवडणार आहे, त्याचा बारकाईनं अभ्यास करणार आहे, तो खरंच गव्हर्नमेंटच्या अशा प्रोजेक्टला सपोर्ट करतो का, प्रायव्हेट कॅपेक्समध्ये तो सपोर्ट करतो का, ती तो बिझनेस सपोर्ट करतो का, ती कंपनी सपोर्ट करते का, ह्या सगळ्याचा अभ्यास करणार आहे. आणि मग आपण त्या पर्टिक्युलर कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे की नाही याचा विचार करणार आहे. आणि म्हणून परत माध्यम हे infrastructure चं म्युच्युअल फंडातून त्याची वाट हे नक्कीच महत्त्वाचं आहे असं मला वाटतं.
ओके. सो मग देशाची सध्याची ग्रोथ स्टोरी बघता कोणत्या गुंतवणूकदारांनी या फंडात आवर्जून गुंतवणूक ही करायला हवी?
निरंजन, जेव्हा आपण थीमॅटिक किंवा सेक्टोरियल असा जेव्हा विचार करतो फंड ह्या अर्थाने, इन्व्हेस्टमेंट ह्या अर्थाने, तर ह्या थोड्याशा सायक्लिकल किंवा रिस्की इन्व्हेस्टमेंट्स आहेत. आता जेव्हा रिस्की इन्व्हेस्टमेंट आहेत तर ती रिस्क घेण्याची मानसिकता ज्या इन्व्हेस्टरची आहे की बाबा गव्हर्नमेंट आत्ता पैसे लावतंय म्हणून ती सायकल वेगानं सुरू आहे, मे बी पुढच्या तीन वर्षानंतर गव्हर्नमेंटकडे तेवढी लिक्विडिटी नसेल, त्यामुळे तेवढा पैसा ओतला जाणार नाही. मे बी फंडाचा परफॉर्मन्स हा खाली येऊ शकतो. पण माझी थांबण्याची मानसिकता आहे, कारण ओव्हरऑलच देशात infrastructure ग्रोथ होताना आज त्याची वाणवा आहे आणि त्याला खूप मोठ्या पैशाची गरज आहे असं जेव्हा मला जाणवतं आणि मग मी आठ वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष या अँगलने जर इन्व्हेस्टमेंट करू शकत असेल आणि तेवढा काळ शांत बसू शकत असेल, कारण हे सायकलिकल आहे, तर अशा प्रकारच्या गुंतवणूकदारांनी, अशा प्रकारच्या गुंतवणूक मानसिकता असणाऱ्या इन्व्हेस्टरने या फंडामध्ये यायला नक्की हरकत नाही असं मला वाटतं.
राईट. भूषण, तुम्ही आत्ता बोलताना रिस्कचा उल्लेख केला थीमॅटिक फंडांसोबत येणाऱ्या, तर हे थोडंसं एक्सप्लेन करून सांगता का आम्हाला?
आता जेव्हा रिस्क म्हणून आपण विचार करतो तर प्रत्येक गुंतवणुकीला रिस्क ही आहे निरंजनजी. रिस्क आहे आणि इन्व्हेस्टमेंटशी ती जोडली गेलेली आहे, कारण आपण ज्या फंडामध्ये गुंतवणूक करतोय तो फंड ज्या ज्या कंपन्यांना, ज्या ज्या व्यवसायांना ते पैसे देतोय, मे बी infrastructure फंडमध्ये आपण गुंतवणूक करतोय, तो विषय आपण आज घेतलाय आणि तशा प्रकारच्या कंपनीजमध्ये तो इन्व्हेस्टमेंट करतोय. सो ह्या कंपन्यांना मिळालेलं गव्हर्नमेंटचं कॉन्ट्रॅक्ट किंवा प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्ट असेल जे कदाचित त्यांचं कॅन्सल होऊ शकतं, ही एक रिस्क असू शकते. त्यांनी प्रोजेक्ट पूर्ण केला आहे पण त्याची क्वालिटी कदाचित गव्हर्नमेंटला किंवा त्या प्रायव्हेट ऑर्गनायझेशनला ती क्वालिटी पटलेली नाही, त्यामुळे पेमेंट थांबलं आहे. मग पेमेंट जर त्या कंपनीला मिळत नाही तर त्यांच्या नफ्यावर त्याचा परिणाम हा होऊ शकतो, ही रिस्क आहे. म्हणजेच माझ्या परताव्यावर परिणाम होऊ शकतो. सो ही ही देखील रिस्क आहे. सो असंख्य वेगवेगळ्या रिस्क इथे आहेत. लिक्विडिटी रिस्क देखील आहे. म्हणजे अचानक जर पैशांचा येणारा ओघ जर थांबला तर infrastructure मध्ये होणारं मोठं काम, मोठी कामगिरी ही होऊ शकत नाही, किंबहुना ते काम पुढे जाऊ शकत नाही, असं देखील होऊ शकतं. म्हणजे ही देखील एक रिस्क आहे. सो ह्या सगळ्यांचा इन नेटशेल जर आपल्याला विचार करायचा असेल तर आपण कॅपिटल प्रोव्हायडर म्हणून पुढे आलं पाहिजे. म्हणजेच infrastructure फंडामध्ये गुंतवणूक ही आपल्याकडून झाली पाहिजे. जरी ती जोखीम असली, जोखीम ही प्रत्येकच इन्व्हेस्टमेंटमध्ये आहे, पण देशाच्या जडणघडणीत, देशाच्या ग्रोथमध्ये आपण हातभार लावतोय, खारीचा वाटा उचलतोय आणि ॲट the same time आपल्याला परताव्याच्या स्वरूपात पैसे हे मिळणारच आहेत. जरी ते सायक्लिकल असलं तरी वर जी गोष्ट जाते ती खाली येते, खाली जी गोष्ट जाते ती वर ये जाते. हा गुरुत्वाकर्षणाचा नियम आपण प्रत्येकजण शिकलेलोच आहोत. सो मग पेशन्स ठेवून, कुठेही इम्बॅलन्स न होता, इम्पेशन्स न होता शांत जर मी राहिलो तर काळाच्या ओघात मला परताव्याच्या स्वरूपात उत्तम रिटर्न माझ्या खिशाला, माझ्या इन्व्हेस्टमेंटला हे मिळू शकतात.
परफेक्ट. सो तुम्ही सांगता यातनं एक जाणवतंय की फंडांची निवड ही जरा काळजीपूर्वक करायला पाहिजे आणि त्या दृष्टीने पण गुंतवणूक सल्लागार हा अतिशय महत्त्वाची भूमिका हा बजावू शकतो. सो मग काही उत्तम infrastructure funds विषयी तुम्ही सांगू शकाल?
निरंजनजी, इथे असं आहे की आपण इन्व्हेस्टर इनिशिएटिव्ह म्हणून फंडा म्युच्युअल फंडाचा हा कार्यक्रम घेतोय आणि स्पेसिफिक कुठल्याही फंडबद्दल बोलणं हे टाळलं पाहिजे, कारण ते रेकमेंडेशन असं म्हणून धरलं जा जाऊ शकतं आणि we are not recommender, we are distributors, वितरक म्हणून आम्ही काम करतो. सो पण तरीही तुम्ही प्रश्न घातलाच आहे, तर आपण असं समजूया की आधी आपल्याला हे समजून घेणं गरजेचं आहे की ॲक्च्युली infrastructure फंड काय अस कशा पद्धतीने बघितले गेले पाहिजेत किंवा ते काय असतात. तर infrastructure फंड हे particularly specifically core engineering, core infra, core capital good ह्याच्यात काम करणारे फंड म्हणजे infrastructure फंड. आता बऱ्याचदा असं होतं की मा बाजारात जे काही infrastructure फंड आहेत तर ते इन्फ्रा कंपन्यांना पैसे देतात, कॅपिटल गुड असणाऱ्या कंपन्यांना पैसे देतात, कॅप इंजिनिअरिंग असणाऱ्या कंपन्यांना पैसे देतात. त्याचबरोबर बँकिंग अँड फायनान्शियल सर्व्हिसेस देणाऱ्या कंपन्यांना देखील infrastructure फंडाच्या माध्यमातून गुंतवणूक केली जाते. तर ह्याला लॉजिक फंड मॅनेजर काय वापरतो, तर ह्या सगळ्या ज्या काही इन्फ्रा कंपनीज आहेत, कॅपिटल गुड्सच्या कंपनीज आहेत, इंजिनिअरिंगच्या कंपनीज आहेत, यांना फंडिंग करणारं कोण आहे, तर बँका आहेत. आणि म्हणून मी वीस टक्के पंचवीस टक्के ॲलोकेशन हे बँकिंग अँड फायनान्शियल सर्व्हिसेस असणाऱ्या सेक्टरमधल्या बँकांना दिलेलं आहे जेव्हा मी infrastructure फंडचा विचार करतोय, असं एक फंड मॅनेजर विचार करतो. दुसरा फंड मॅनेजर असा विचार करतो की मी इन्फ्राचा फंड जर बनवलाय तर हा ट्रू टू लेबल असावा, याच्यात मी अदर सेक्टर्स नाही आणले पाहिजेत, इन्क्लूड नाही केले पाहिजेत. तर मी शंभर टक्के infrastructure कंपन्यांनाच पैसे देईल, इथे मी बँकिंग वगैरे कुठल्याही अदर सेक्टर्सला पैसे देणार नाही, जरी त्या बँका त्या infrastructure कंपन्यांना फंडिंग म्हणून सपोर्ट करणाऱ्या असल्या तरीही. तर आता इन्व्हेस्टरने हे समजून घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं. सो हा झाला infrastructure फंडांविषयीची गोष्ट. आता कोर infrastructure फंड असा जर विचार केला तर आज बाजारात H S B C infrastructure fund, जी पूर्वीची I D F C company होती, ज्याचा आता बंधन infrastructure फंड किंवा एस बी आयचा infrastructure फंड बाजारात आहे, कोटक म्युच्युअल फंडचा कोटक infrastructure फंड बाजारात आहेत, की जे कोर इन्फ्रा फंड आहेत असं मला वाटतं. अदरवाईज सगळ्याच म्युच्युअल फंड कंपन्यांचे देखील infrastructure फंड आहेत, पण जिथे बँकिंगला प्रामुख्याने प्राधान्य दिलं जातं, वीस तीस टक्के इन्व्हेस्टमेंट शंभर रुपयातली ही बँकिंग क्षेत्रात केली जाते आणि मग infrastructure कंपन्यांना राहिलेले साठ सत्तर रुपये दिले जातात. आता हा इन्व्हेस्टरचा आणि त्या गुंतवणूक सल्लागाराचा कॉल आहे की मला कोर इन्फ्रा फंडमध्ये जायचं आहे की मला असा मिक्स इन्फ्रा फंड हा हवा आहे.
भूषण, infrastructure फंडचा पोर्टफोलिओत समावेश करण्यासंदर्भात क्रिसेंटतर्फे नेमकं कसं मार्गदर्शन हे केलं जातं?
निरंजनजी, आपण रिस्कबद्दल बोललो तर आपण प्रत्येक इन्व्हेस्टरची रिस्क ॲपेटाईट आणि विलिंगनेस हे समजून आधी घेतो. त्याची खरंच जर सायक्लिकल थीमला जाण्याची मानसिकता असेल किंवा सायक्लिकल फंडामध्ये, कारण जर त्याला infrastructure फंडांविषयी माहिती दिली नाही आम्ही ॲज अ डिस्ट्रीब्युटर म्हणून, तर कोणीच infrastructure फंडमध्ये पैसे लावणार नाही आणि जर ते लावले गेले नाहीत तर फायनली त्या कंपन्यांना ते पैसे मिळणार नाहीत. त्यामुळे गव्हर्नमेंटला कॅपिटल मिळणार नाहीत इन्फ्राला पैसे लावण्यासाठीचं आणि अल्टिमेटली आपल्याला ज्या बेसिक आपल्या गरजा आहेत, रस्ते, वीज, लाईट, हे आपण स्वतःच अडचणीत येऊ शकतो आणि म्हणून ती माहिती देणं गरजेचं आहे असं मला वाटतं. एक तर ती रिस्क समजून घेऊन ती माहिती ही दिली जाते आणि मग ज्या इन्व्हेस्टरचा तो विलिंगनेस आहे, ॲपेटाईट आहे, त्याला साधारण त्याच्या शंभर रुपयातले पाच ते सात रुपये अशा प्रकारच्या गुंतवणुकीत लावायला हरकत नाही असं मार्गदर्शन हे केलं जातं. आणि क्रिसेंटचा पुढाकार राहिलेला आहे हे सांगताना मला अत्यंत आनंद होतो निरंजनजी, की infrastructure फंडमध्ये का पब्लिकने पैसे लावावेत हे आवर्जून सांगून लोकांची ज्याची ती मानसिकता आहे, ज्याची रिस्क घेण्याची ती मानसिकता आहे, अशा व्यक्तीला पुढे आणून त्याच्याकडून ती इन्व्हेस्टमेंट ही करून घेतली जाते.
परफेक्ट. सो श्रोते हो, गुंतवणुकीसंदर्भातल्या कुठल्याही सल्ल्यासाठी आणि विशेषतः जर तुम्हाला इन्फ्रा फंड्समध्ये इन्व्हेस्ट करण्याची इच्छा असेल तर त्यासाठीही तुम्ही क्रिसेंटला अगदी हक्कानं संपर्क साधू शकता.
अगदी बरोबर बोललात निरंजनजी, कारण आता नवीन गव्हर्नमेंट फॉर्म होत आहे. मागच्या दहा वर्षात आपण वेगानं यावर काम होताना बघितलंय, तर हेच काम कंटिन्यू हे गव्हर्नमेंट ठेवेल, तीच पॉलिसी कंटिन्यू राहील, तशाच पद्धतीचं कॅपिटल हे ओतलं जाईल आणि भारत हा जगाच्या पटलावर चांगलं infrastructure असणारा देश म्हणून पुढे आपल्याला भविष्यात हा दिसणार आहे. पण तो दिसण्यासाठी भारतातल्या प्रत्येक नागरिकाची गरज आहे आणि त्यामुळेच त्याने infrastructure फंडात हे पैसे लावले पाहिजेत असं क्रिसेंट म्हणून मला नक्की वाटतं.
ॲब्सोल्युटली. त्यामुळेच क्रिसेंटचा नंबरही तुम्ही नोट डाऊन करून घ्या. नंबर आहे nine seven six four one two double five double three. मी नंबर परत एकदा सांगतो, nine seven six four one two double five double three. याशिवाय तुम्ही Crescent M F D dot com या त्यांच्या वेबसाईटलाही भेट देऊ शकता. हा एपिसोड आवडला असेल तर आमचं चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना किंवा नातेवाईकांनाही याची लिंक नक्की शेअर करा. हा पॉडकास्ट तुम्ही Spotify, Apple podcast, Jio Saavn, Gaana, Amazon Music यासह क्रिसेंटच्या यूट्यूब चॅनलवरही अगदी मोफत ऐकू शकता.
आत्ता आपण ऐकलात भूषण वाणी आणि निरंजन मेढेकर यांच्या आवाजात फंडा म्युच्युअल फंडाचा हा पॉडकास्ट. ही क्रिसेंटची निर्मिती असून साऊंड्स ग्रेटची दोन हजार चोवीसची प्रस्तुती आहे. डिस्क्लेमर: म्युच्युअल फंड गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. गुंतवणूकदारांनी योजनेशी संबंधित सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचावीत. फंडा म्युच्युअल फंडाचा या पॉडकास्टचा उद्देश गुंतवणूक विषयक जनजागृती हा आहे. या पॉडकास्टच्या आधारे घेतलेल्या गुंतवणूक निर्णयांमुळे कुणा व्यक्तीचे अथवा संस्थेचे नुकसान झाल्यास Crescent Mutual Fund Distributor Private Limited किंवा Sounds Great N M Audio Solutions L L P जबाबदार राहणार नाही, याची कृपया नोंद घ्यावी.